महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहाच्या एका खोलीत एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांचं घबाड सापडलं. माजी आमदार anil gote यांनी विश्रामगृहावर धाड टाकून संबंधित खोलीच्या समोर खुर्ची टाकून ठिय्या मांडला. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतीवीरांनी ब्रिटिशांचा खजिना लुटला, धुळ्याचा खजिना लुटला असं त्याला म्हटलं जातं. आता anil gote यांनी धुळ्यातच हा लोकप्रतिनिधींचा खजिना लुटला, त्यांची संपूर्ण राज्यभरात खुमासदार चर्चा सुरू आहे. नेमका हा काय प्रकार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. विधिमंडळ समितीची चर्चा या रकमेच्या निमित्तानं सुरू झाली आहे. म्हणजे धुळ्याच्या विश्रामगृहावर जी रक्कम सापडलेली आहे त्या रकमेचा संबंध विधिमंडळाच्या समितीशी जोडण्यात आलेला आहे. या समित्यांचं हे प्रकरण काय आहे ते आपण आधी समजून घेऊया. म्हणजे महाराष्ट्र विधानमंडळाच्या सुमारे तीस नियमित सदस्य समित्या आहेत, त्यापैकी अकरा संसदीय समित्या आहेत. म्हणजे त्या अकरा समित्यांच्या मध्ये काही विधानसभेचे सदस्य असतात, काही विधान परिषदेचे सदस्य असतात. म्हणजे दोन्ही सभागृहांचे सदस्य या अकरा समित्यांच्या मध्ये असतात. तर सात समित्या या फक्त विधानसभा सदस्यांच्या आणि तेवढ्याच म्हणजे सात समित्या या विधान परिषद सदस्यांच्या आहेत. अधिनियमानुसार संयुक्त समित्या अशा दोन आहेत आणि तीन तदर्थ संयुक्त समित्या अशा या एकूण समित्या आहेत. या समित्यांच्यावरील नियुक्त्यांसाठी सत्तारूढ गटाचे, सत्तारूढ पक्षाचे सदस्य नेमले जातात. त्यांची नावं संसदीय कामकाज मंत्र्यांच्याकडून घेतली जातात, तर विरोधी सदस्यांची नावं ही विरोधी पक्षनेत्यांच्याकडून मागवली जातात. एखाद्या सार्वजनिक महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू झाली असेल आणि त्या चर्चेतून संबंधित विषयाला न्याय मिळणार नसेल तर त्यासाठी तदर्थ समिती स्थापन केली जाते. म्हणजे असं हे एकूण समित्यांचं कामकाज चालतं. समित्यांच्या नियुक्त्या ह्या अशा प्रकारच्या असतात. तर अशाच एका समितीच्या संदर्भानं धुळ्यातल्या या खजिन्याची चर्चा सुरू आहे आणि ती समिती आहे अंदाज समिती. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी अंदाज समितीवर सदस्यांची नियुक्ती तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाचे अवर सचिव जे समिती विभागाचे आहेत दामोदर गायकर यांच्या सहीनं या समितीच्या नियुक्तीचा आदेश एकोणतीस एप्रिलला निघालाय. म्हणजे समितीच्या नियुक्तीला अद्याप महिना पूर्ण झालेला नाही. या समितीचे प्रमुख आहेत जालन्याचे arjun khotkar. त्यांच्यासह एकूण एकोणतीस सदस्यांची समिती आहे. त्यात बावीस सदस्य विधानसभेचे आहेत, सहा सदस्य विधान परिषदेचे आहेत. म्हणजे यादीत जी आहे या समितीच्या सदस्यांची त्यात बावीसाव्या नंतर तेविसाव्या क्रमांकापुढे रिक्त असं लिहिलेलं आहे. म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेत आमदारांची मोठी संख्या असताना सुद्धा हा एक क्रमांक रिक्त का ठेवलाय हे समजू शकत नाही. म्हणजे या समितीत सुधीर मुनगंटीवार, नाना पटोले, विजय शिवतारे, मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, सरोज आहिरे, श्रीकांत भारतीय खोत अशी मंडळी वेगवेगळी आहेत वेगळ्या पक्षांची. तर ही जी अंदाज समिती आहे त्या अंदाज समितीच्या कामाचं काय स्वरूप असतं? तर अर्थसंकल्पात अंतर्भूत असलेल्या वेगवेगळ्या बाबींच्यावरील आर्थिक तरतुदी, त्यामागची उद्दिष्ट साध्य झाली किंवा नाही याची तपासणी झाली नसल्यास त्या संबंधीची कारणे तसेच सखोल आढावा घेऊन ही समिती शासनाला शिफारस करते. या शिफारशी म्हणजे या अंदाज समितीने केलेल्या शिफारशी शासनावर बंधनकारक नसल्या तरी शासनाला त्या विचारात घ्यायला लागतात. लोकलेखा समिती आणि अंदाज समिती या दोन प्रमुख आर्थिक समित्या मानल्या जातात. लोकलेखा समितीचे परीक्षण हे अर्थसंकल्पात केलेली तरतूद खर्च झाल्यानंतर होते, परंतु अंदाज समितीचे परीक्षण हे खर तरतूद खर्च होत असताना किंवा तरतूद खर्च होण्यापूर्वी अशा दोन्ही परिस्थितीमध्ये होत असते. या समितीला काही उपसमित्याही नेमता येतात. प्रत्येक उपसमिती तिच्याकडे पाठवलेल्या कोणत्याही बाबीची तपासणी करण्याचे अधिकार त्या समितीकडे असतात. एकूण काय तर सरकारच्या कोणत्याही विभागातल्या खर्चाची तपासणी करून त्या संदर्भात अहवाल सादर करण्याचे अधिकार या समितीला असतात. म्हणजे आर्थिक गोष्टीशी संबंधित ही समिती आहे. अर्थसंकल्पित निधीचा वापर योग्य रीतीने होतो किंवा नाही हे पाहण्याचा अधिकार या अंदाज समितीला असतो. त्यामुळं कोणत्याही विभागाची चौकशी ही समिती करू शकते, त्यामुळेच तिची मोठी दहशत असते. म्हणजे शाळेत शाळा तपासायला अधिकारी येत असतात. या शाळा तपासायला आलेल्या अधिकाऱ्यांना नाराज करून चालत नाही. हे शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी किंवा काही जे अधिकारी असतात ते नाराज होऊ नयेत यासाठी शिक्षक मंडळी काही गोष्टी करायला तयार असतात. तसंच या समित्यांचंही असतं विधिमंडळाच्या, त्यांनाही नाराज करून चालत नाही. त्यासाठी सरकारी अधिकारी काहीही करीत असतात. अंदाज समिती, लोकलेखा समिती आणि पंचायत राज समिती या समित्यांचा मोठा बोलबाला असतो.
म्हणजे यापैकी कुठली एखादी समिती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली की वेगवेगळ्या सरकारी विभागांच्याकडून वर्गणी गोळा केली जाते. हा जणू एक सरकार मान्य व्यवहारच आहे, फक्त रकमेच्या पावत्या दिल्या जात नाही तेवढंच. अर्थात या वर्गणीचं काय केलं जातं, त्यातून जमलेला पैसा कोणत्या कल्याणकारी कामासाठी वापरला जातो याबाबत मात्र कमालीची गुप्तता पाळली जाते. तर विधिमंडळाच्या विविध समित्यांचं उद्घाटन एकोणीस मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं होतं. म्हणजे अगदी आठवडाच झाला आहे त्या समित्यांच्या जे उद्घाटन झालं त्याला. म्हणजे समित्यांची वरच्या सदस्यांची नियुक्ती महिनाभरापूर्वी झाली असली तरी या समित्यांचं उद्घाटनाचाही समारंभ सरकारने केला आणि त्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एक आठवड्यापूर्वी उद्घाटन झालं होतं. त्यावेळी फडणवीस यांनी जे भाषण केलं होतं ते फार महत्त्वाचं होतं. त्याने असं म्हटलं होतं की गतकाळात काही समित्या बऱ्याच बदनाम झाल्या होत्या, ब्लॅकमेलिंगचे प्रकार घडलेले होते, आता तसे होऊ देऊ नका, चांगलं काम करा. म्हणजे फडणवीस यांनी चांगलं काम करा म्हणजे ब्लॅकमेलिंग वगैरे करू नका असं सांगितलं. अर्थात चांगलं काम करताना कुणाच्या डोळ्यावर काही येईल असं करू नका असाही त्यांचा अर्थ दुसरा असू शकतो. नाहीतर आता सरकारकडे पैसा नाही, त्यामुळे निधीची चणचण आहे. निधीची चणचण आहे तर सगळ्यांसाठीच कडकी आहे. त्यात लाडक्या बहिणींनी सरकारचा खिसा रिकामा केलाय, त्याचमुळे तर शक्तिपीठ वगैरे वेगवेगळे प्रकल्प हाती घेतले जातात. मग त्यातून जो काही पैसा मिळतो त्यातून राजकीय नेत्यांना, पक्षांना आपलं कामकाज चालवणं शक्य होतं. हे प्रकल्प लोकांचा विरोध असतानाही का घेतले जातात याच्या कारणात आपण खोलात गेलो तर हे लक्षात आपल्याला येऊ शकतं. परंतु अशा प्रकल्पामधून फक्त पदावरच्या वरिष्ठांचे भले होते, खालच्या लोकांचे काय, तर त्यांच्यासाठी या समित्या, त्यांनी चांगले काम करावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. आणि गतिमान सरकारचे ब्रीद खरे करण्यासाठी आता थांबायचं नाही असं म्हणत arjun khotkar यांच्या नेतृत्वाखालची समिती अगदी मिसाईलच्या वेगानं दौऱ्यावर निघाली. धुळ्यातलं एकूण प्रकरण घडलं आहे ते त्यातूनच. अंदाज समितीचे प्रमुख arjun khotkar यांच्या समितीचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने आरक्षित असलेल्या विश्रामगृहाच्या खोलीत एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडल्याचा दावा केला जातो. तर ही खोली किशोर पाटील यांच्या नावावर नव्हती असाही दावा खोतकर करतात. खरे खोटे सरकार जाणे. या खोलीत पाच कोटी रुपयांचं घबाड असल्याचा आरोप माजी आमदार anil gote यांनी केला. म्हणजे anil gote वेगळ्या पक्षांच्या मध्ये होते, आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहेत. धुळ्याचे ते माजी आमदार आहेत. आणि नुसता आरोप करून गोटे थांबले नाहीत, तर गोटे हे दबंग प्रवृत्तीचे असल्यामुळं ते त्या खोलीच्या समोर खुर्ची टाकूनच बसले. त्यांच्या त्या आक्रमक पवित्र्यामुळं सरकारला दखल घ्यायला लागली. नोटा मोजण्याचं मशीन आणलं गेलं.
अर्थात अनिल गोटे हे माजी आमदार असल्यामुळे समित्यांचं कामकाज कसं चालतं, समित्यांच्यासाठी काय काय केलं जातं याची सगळी माहिती त्यांना आहेच. त्यामुळेच त्यांनी काळजीपूर्वक लक्ष ठेवून ही धाड टाकली असावी. एरवी विरोधी पक्षांच्याकडं, विरोधी पक्षाच्या नेत्याकडं किंवा विरोधी पक्षांच्या कार्यालयात असं काही घबाड असल्याची खबर मिळाली तर ईडी, इन्कम टॅक्सवाले तर धाड टाकतात. इथं सरकारी समितीवर विरोधी पक्षाच्या नेत्यानं एका माजी लोकप्रतिनिधीने धाड टाकली. त्यांनी धुळ्याच्या विश्रामगृहावर ठिय्या मांडला आणि नोटांची मोजदाद करून घेतली. त्या अपेक्षेपेक्षा कमी निघाल्या हा भाग वेगळा. बाकीचे अजून जमा व्हायचे होते की त्याचे वाटप पूर्ण झाले होते याचा तपशील समोर येऊ शकलेला नाही. यातून अनेक बाबी समोर आल्या. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी समितीचे उद्घाटन केल्यानंतर खोतकर एवढ्या तातडीने दौऱ्यावर का निघाले हा पहिला प्रश्न. दुसरं म्हणजे ज्या किशोर पाटील यांचं नाव या प्रकरणात घेतलं जातं ते विधानमंडळात कक्ष अधिकारी आहेत. कक्ष अधिकाऱ्याहून ज्युनियर अधिकारी हा विधिमंडळ समिती अध्यक्षांच्याकडे सहाय्यक असतो. असं असताना वरिष्ठ पदावरचे किशोर पाटील त्या जबाबदारी किंवा या मोहिमेवर कसे? अर्थात मंत्र्यांना जसे अनुभवी ओ एस डी हवे असतात तसेच समितीच्या अध्यक्षांनाही पारंगत सहाय्यक हवे असतात. विशेष म्हणजे घटना घडली त्याच्या चार पाच दिवसापासून आधीच किशोर पाटील धुळ्यात होते असं लोकमतच्या एका वृत्तांतात म्हटलंय. आता माहिती अशी समोर येते की समितीच्या अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक म्हणून प्रत्यक्ष ऑर्डर निघावी लागते. किशोर पाटील यांची तशी काही ऑर्डर निघाली होती किंवा नाही याबाबत स्पष्ट माहिती मिळत नाही. त्यामुळं ते धुळ्यात कुणाच्या आदेशावरून गेले याबाबतही शंका घेतल्या जात आहेत. आपल्याकडं काय प्रत्येक गोष्टीचं पावित्र्य जपावं लागतं. म्हणजे राजभवनाचं पावित्र्य जपावं लागतं, राज्य राज्यपाल पदाचं पावित्र्य जपावं लागतं, मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा जपावी लागते, विधिमंडळाचं पावित्र्य जपावं लागतं, न्यायालयांची प्रतिष्ठा जपावी लागते वगैरे वगैरे वगैरे. परंतु ही अपेक्षा इतरांच्याकडून केली जाते. म्हणजे त्या संस्थांमधल्या लोकांनी, पदावरच्या लोकांनी कसंही वागून पदाची प्रतिष्ठा धुळीला मिळवली किंवा पावित्र्य भंग केलं तरी काही बिघडत नाही, परंतु त्यांनी तसं केलं हे इतरांनी म्हणायचं नाही, आपण आपण म्हणायचं नाही. आता खोतकरांची ही समिती विधिमंडळाची समिती होती, त्यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा जपण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांच्यावर येते. धुळ्याच्या विश्रामगृहावर जी रक्कम सापडली तिच्याशी समितीचा काही संबंध असेल असे आपण म्हणू शकत नाही, कारण आपल्याकडे तसे ठोस पुरावे नाहीत, ते येणारही नाहीत. ती रक्कम कुठून आली वगैरे चौकशीचे दळण सुरू राहील तोपर्यंत आपण सगळ्या विषय विसरून जाऊ. अंदाज समितीत सर्व पक्षांचे लोक असतात तरीसुद्धा पैशात सगळेच वाटेकरी असतात असे म्हणता येत नाही. काही सदस्य स्वच्छ प्रतिमेचे असू शकतात. मागे दिलीप वळसे पाटील विधानसभेचे अध्यक्ष होते, त्या काळात सुद्धा समित्यांची कर्तबगारी बघून त्यांनी या समित्यांचे दौरेच रद्द करून टाकले होते.
आता तसं झालं तर म्हणजे नमनालाच खोतकरांनी घोळ घातला असं म्हणून बाकीच्या सदस्य समित्यांचे लोक त्यांना सोडणार नाहीत. म्हणजे अति केलं आणि हसू झालं असंच ह्या एकूण या समित्यांचं झालेलं आहे. न्यायालय ही पवित्र गाय मानली जाते, तसेच विधिमंडळ ही सुद्धा पवित्र गाय मानली जाते. तिथं अनेक गोष्टी घडत असतात. काही आमदार सरकारी अधिकाऱ्यांना लक्षवेधी लावण्याची धमकी देत असतात. त्या संदर्भातील चर्चा सोशल मीडियावरून झालेली आहे, त्या संदर्भातल्या वृत्तपत्रातून बातम्या आलेल्या आहेत, व्हिडिओ क्लिप ही त्या संदर्भात काही अधिकाऱ्यांच्या व्हायरल झालेल्या आहेत. आता त्यात या समितीच्या कामाची भर पडली आहे. एकटे राहुल नार्वेकर विधिमंडळाची प्रतिष्ठा किती आणि कशी जपणार हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद.